व्यास क्रिएशन या अग्रगण्य प्रकाशन संस्थेतर्फे दरवर्षी भव्य दिव्य अशा ज्येष्ठ महोत्सवाचं आयोजन केलं जातं. संस्थेचा चोवीसावा ज्येष्ठ महोत्सव एकोणतीस ते एकतीस मार्च सहयोग नौ मंदिर, नौपाडा, ठाणे येथे उपस्थित मान्यवरांच्या, रसिकांच्या टाळ्यांच्या गजरामध्ये संपन्न झाला. तीन दिवसीय सोहळ्याचं उद्घाटन ख्यातनाम अभिनेत्री पद्मश्री नयना आपटे यांच्या शुभहस्ते करण्यात आले. गणेश वंदनेने कार्यक्रमाची सुरुवात झाल्यावरती व्यास क्रिएशनचे संचालक निलेश गायकवाड यांनी व्यासचा संपूर्ण प्रवास मनोगतामध्ये मांडला. ज्येष्ठ एक राष्ट्रीय संपत्ती ही मूळ संकल्पना घेऊन गेली चोवीस वर्ष या महोत्सवाचं आयोजन केलं जातं. महोत्सवात ज्येष्ठांचा सहभाग मोठ्या प्रमाणात होता. यावर्षी आपुलकीची माणसं ही कार्यक्रमाची संकल्पना होती. या तीन दिवसीय ज्येष्ठ महोत्सवात विविध क्षेत्रातील उल्लेखनीय कामगिरी करणाऱ्या सव्वीस ज्येष्ठांचा ज्येष्ठरत्न, सेवारत्न, कृतार्थ जीवन, सेवारत्न दाम्पत्य अशा पुरस्कारांनी सन्मान करण्यात आला. शुक्रवारच्या सत्रात पद्मश्री नयना आपटे यांच्या हस्ते उद्घाटन झाल्यानंतर प्रमुख पाहुण्या म्हणून श्यामसुंदर पाटील, त्याचबरोबर महिला समिती प्रमुख मीराताई कुलकर्णी, ज्येष्ठ समीक्षक श्रीराम बोरवणकर, मध्यवर्ती ज्येष्ठ नागरिक समिती अध्यक्ष प्रकाश दिघे, प्रमुख सल्लागार सुरेश गुप्ते इत्यादी मान्यवर उपस्थित होते. या कार्यक्रमात ज्येष्ठ कवी अशोक बागवे यांचे अध्यात्मातून परमानंद हे विशेष व्याख्यान सादर झाले. त्यातून त्यांनी मानवी जीवनातील अध्यात्माचे महत्त्व आणि परमानंद विशद केले. तसेच इतिहासकार प्रशांत ठोसर यांचे शककर्ते शिवराय या विषयावरती व्याख्यान झाले. त्यातून त्यांनी शिवकालीन इतिहास सांगितला. यावेळी मान्यवरांच्या हस्ते डॉक्टर अनिल तांबे यांना कृतार्थ जीवन पुरस्कार आणि प्राचार्य अशोक चिटणीस आणि डॉक्टर सुभाष चिटणीस यांना सेवारत्न दाम्पत्य पुरस्काराने सन्मानित करण्यात आले.